Making my day special. I would like to really congratulate, firstly, all the participating students who have really given such wonderful <laughs> performance. When <laughs> they perform, it becomes very difficult to judge as to which was the best performance, and they really kept us all engrossed at least for two hours. व्यक्तिमत्व महर्षी अजय कौल यांचा अनोखा वाढदिवस समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रात योगदान देत त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे विद्यार्थ्यांनी शाळेत आयोजित केलेले विविध कार्यक्रम विद्यार्थ्यांनी त्यांच्या सन्मानार्थ शाळांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले धार्मिक स्थळांवर त्यांचा सत्कार झाला आणि गरजू नागरिकांना अन्नधान्य व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आजच्या वाढदिवसानिमित्त फरण आझमी यांनी रेशन वाटप करून हा अनोखा दिवस साजरा केला अनेक प्रतिष्ठित व्यक्ती अजय कौल यांना भेटून शुभेच्छा देत आहेत अजय कौल यांच्या या विशेष दिनाला अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि लोकप्रतिनिधी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भेटले आहेत

Kept us all engrossed at least for two hours. I would also like to thank all the teachers in charges, all the students in charges, for uh, making all these special arrangements, and of course, my very own Prashant sir for making this day very very special because it has been, I understand, a very very tedious day for him, right from morning till late in the evening. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद